आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगल्या प्रमाणे आम्ही हे नाटकाचे शोध अनुष्य केले सगळे जाणकार प्रेक्षकांनी दादही दिली आणि हेतून आमका असे दिसून आयले की आम्ही साधारणशी आम्ही बेस्टी एक तयारी केली पण आमका बरो ब प्रतिसाद मिळाल्या कारण आमचे नेपथ्याची बाजू सांभाळणारे आमचे गोविंद आजगावकर आणि व्यवस्थित खरी कोर्टाची कशी आमका आकृती व्यवस्थित करून दिली तशी पण पणशीकर हिणेन मार्गदर्शन त्याच बरोबर आमचे नामवंत दिग्दर्शक गोयचे रवींद्रनाथ आमचे जयेंद्रनाथ हळणकर यांच्यांनी सुद्धा अथक परिश्रम घेतल्यामुळे हे नाटक जाऊ शकले आणि त्यांचं वेळोवेळ वे अपडेट घेतल्या कारण हे आम्ही त्यांच्या तशें आमी हे सगळे नाटक करता आणि एकच सांगून दिसता की प्रत्यक्ष पणजीकर यांच्या कन्या हेणी जे सांगले थी थी की ती म्हणटा पंथाची भूमिका वीस नंतर आपणाला वीस नंतर असं वाटलं की पंताची भूमिका करणारे अनिल मनोहर आसोळकर यांनी पंतांची याद करून दिली लखोबा लखोबाच्या लखोबा लोखंडेच्या पात्रामुळे लखोबा लोखंडेचे पात्र उठवणारे अनिल आसुलकर हे खरोखरच लायक कलाकार असे एक कलाकार झाले आणि त्यांनी पंताची याद करून देणारे असे आमचे हे अनिल आसुलकर आहेत सर्व कलाकारांनी आपल्या परिश्रमातून घेतलेल्या ह्या आमच्या नाट्यप्रयोगाक व्यवस्थित एपर्ट्स घेऊन हे सगळे केल्या सगळ्यांचे अभिनंदन करता आणि असेच आमकां एक जुना आमचे रवींद्र भवन सांखळी हांगा नाटक असल्या कारणान सगळ्या कलाकारांनी आणि आमच्या नाट्य रसिकांनी प्रेमींनी

गंगादेव बिद्रुबाग या नाट्यमंडळाने शिगमोत्सव प्रित्यर्थ तीन एप्रिल रोजी इकडे तो मी नवेच हे नाटक सादर केले होते आणि या नाटकाला ना उदंड असा प्रतिसाद जवळजवळ अडीच ते तीन हजार प्रेक्षक इकडे होते आणि त्यानंतर हा प्रयोग झाल्यानंतर लोकांनी या प्रयोगाची आणखी मागणी केली एवढी मागणी केली की लोकांचे पर्सनली कॉल्स फोन कॉल्स आम्हाला येऊ लागले प्रत्येक कलाकाराचं कौतुक होऊ लागलं त्यामुळे या संघाने बिद्रुबाग आमचा गंगादेव नाट्यमंडळ बिद्रुबाग या संघाने ठरवलं की पुन्हा या नाटकाचा प्रयोग येणाऱ्या शनिवारी म्हणजे एक जून रोजी रवींद्र भवन साखळी येथे होणार आहे संध्याकाळी सात वाजता आणि या प्रयोगासाठी खास करून मुंबईहून प्रभाकर पणशीकर यांच्या यांची कन्या सौ जान्हवी ताई उपस्थित राहणार आहे त्या स्वतः या नाटकाला तो मी नव्हेच या नाटकाला जेव्हा शिग्मोत्सव प्रित्यर्थ हे नाटकाचा प्रयोग झाला होता त्या नाटकाला स्वतः उपस्थित होता स्वतः त्यात भाग घेतला होता आणि त्यांचं खूप असं मार्गदर्शन या संघाला लाभलं आहे त्याचबरोबर या नाटकाचे दिग्दर्शक जयेंद्रनाथ हळदणकर हे पण आता इकडे उपस्थित आहे आमच्याबरोबर आणि त्यांनी या नाटकाला अथक परिश्रम घेऊन या नाटकाचं दिग्दर्शन करून एक वेगळी शैली लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तोच लोकांना एवढा भावला त्यामुळे लोकांच्या आग्रहामुळे तो मी नव्हेच हे नाटक पुन्हा एकदा प्रेक्षकांना बघण्याची संधी आम्ही देणार आहोत एक जून रोजी रवींद्र भवन साखळी आणि त्याचबरोबर या नाटकाचे जे निर्मिती होते सुभाष असोलकर विवा असोलकर रावजी कोनाटकर हे पण या नाटकासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि या नाटका प्रमुख भूमिका करत आहेत अनिल आसोलकरजी आणि आणखी एक सांगू इच्छितो प्रेक्षकांना की या नाटकाला आम्ही जी तिकीट्स आहेत ते चारशे रुपये तीनशे रुपये आणि दोनशे रुपये आहेत आणि साखळीमध्ये विनय पांगम इकडे या तिकीट्स उपलब्ध आहेत त्याचबरोबर याची तिकीट्स आमच्या संघाकडे सुद्धा उपस्थित आहेत आमचे फोन कॉल्स आम्ही तिकडे दिलेले आहेत नंबर तेव्हा या प्रयोगाला मोठ्या संख्येने सगळ्या प्रेक्षकांनी येऊन या कलाकारांना व कलाकारांचं हुरूप वाढवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो पुढची सगळी माहिती आमचे दिग्दर्शक जयेंद्रनाथ हळदनकर सर सांगणार आहे नमस्कार दुसऱ्या शो शोसाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत सगळेजण सगळे आर्टिस्ट तयारी करत आहेत चांगली तयारी चालली आहे प्रत्यक्ष येऊन पहा एक मे एक, एक जून एक जून सॉरी एक जून संध्याकाळी सात वाजता तीन ते तीन साडेतीन तासांचं नाटक आहे तेव्हा सर्वांनी या मला नम्र विनंती करतो धन्यवाद रवींद्र भवन साखळी येथे आम्ही हा पहिला प्रयत्न करतो याच्यानंतर आम्ही फोंडा मग कला अकादमी पणजी मापसा मडगाव अशा ठिकाणी प्रयोग करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर जे आता आमच्या सहकाऱ्याने सांगितलं रावजी कोंनाडकरांनी आम्हाला मुंबई पुणे इकडेसुद्धा जान्हवीताईंनी सांगितलं आहे की प्रयोग करूया आम्ही तिकडं मुंबई पुण्यात पण आमचा है कि पहलें दा गोया गोया व, है लोका, असा प्रयत्न आहे की पहिल्यांदा गोव्यात या नाटकाचे प्रयोग करूया आणि नंतर गोव्या बाहेर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आमचं गंगादेव नाट्य मंडळ विद्रुबाग मांद्रे या आमच्या मंडळाने शिगमोत्सवासाठी हे नाटक केलेलं होतं लोका लोकांनी उत्स्फूर्त आमचा असा आम्हाला उपस्थिती लावली होती नाटक आमच्या कलाकारांनी यशस्वी केलं नाटक झाल्यानंतर बऱ्याच दिग्गज कलाकार पूर्ण काणकोणपर्यंत ते पेडणेपर्यंत अशा कलाकारांनी आम्हाला फोनवर संपर्क केला की एवढं मोठं शिवाधनुष्य तुम्ही उचललात आणि ते पेलून दाखवलं तुमच्या सर्व कलाकारांच्या स सर, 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 सर्व कलाकारांना शुभेच्छा दिल्या आणि त्याने हे पण आम्हाला सूचित केलं की बरेच लोक असे आहेत की त्यांना नाटक हे अजून बघायचं आहे शक्य झालं तरी तुम्ही गोव्यात जेवढी रवींद्र भवन थेट इव्हन कला अकादमी तिथं अम, तुम्ही हे प्रयोग सादर करावेत आणि गोव्यातील पूर्ण लोकांना याचा आस्वाद घेत घेता यावा तसेच आमच्या मुंबईचे नामवंत गिरीश ओक हे नाटकासाठी इकडे आलेले होते त्यांनी प्रत्यक्ष आम्हाला संपर्क केला आणि आम आमच्या पूर्ण संघाबरोबर ते बोलले आणि एवढं मोठं नाटक करण्याचं मुंबईसारख्या शहरात कोणी धाडस केलं नाही ते तुम्ही मांद्रे गावात हे धाडस केलंच आणि त्यांनी आमची भरपूर प्रशंसा केली आणि त्यांनी पण आम्हाला सांगितलं की हे नाटक घेऊन मुंबईपर्यंत आलात तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करू तसेच प्रभाकर फणशेका प पंत प्रभाकर फणशेकर यांच्या कन्या जान्हवी फणसेकर यांनी आम्हाला सांगितलं की पुणे आणि मुंबई इथं हे शो व्हायलाच पाहिजे की कारण पंथानंतर गिरीश ओकाने हे नाटक केलेलं पण गोव्यात कुणीही गोवा मुंबई सोडून कुणीही नाटक हे करायला धजलं नाही ते तुम्ही नाटक केलं यशस्वी केलं त्या प्रत्यक्ष इकडे होत्या त्यांनी एक छोटीशी भूमिका पण साजरी केली होती आणि त्याने आम्हाला पूर्ण पाठिंबा देऊन पुणे आणि मुंबई या शहरात हे नाटक करावं अशी त्यांनी आम्हाला परत परत विनंती केली आहे आणि आता येत्या तीस तारीखला त्या ता, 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 तीस तारीखला ते परत मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला येणार आहेत आणि एक जून रोजी संध्याकाळी सात वाजता रवींद्र भवन साखळी आहे हा प्रयोग आम्ही सादर करणार आहोत तेव्हा तुम्हाला सर्व प्र प्रेक्षकाला म्हणतो मी कारण तुम्ही मला प्रेक्षक हवेत आहात सर्वप्रथम मी सर्वत्र अभिनंदन करू तो मी नव्हे या नाटकाचा नाट्यप्रयोग दुसऱ्यांदा आम्ही साखळीमध्ये सादर करत आहोत लोकसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहितामुळे आम्हाला थोडे दिवस गॅप घ्यावी लागली याचं कारण म्हणजे जी थिएटर्स होती ती पण उपलब्ध नव्हती आणि सर्व यंत्रणा आम्हा जशी फ्री नसल्या कारणामुळे आम्ही हा प्रयोग एक जूनला सादर करीत आहोत त्याचबरोबर आम्हाला आमचे माननीय मंत्री आमचे गोविंद गावडे साहेब यांनी पण आम्हाला ॲशुरन्स केलेलं आहे की तुम्ही कला अकादमी मे आचारसंहितेच्या नंतर आम्ही तुम्हाला फ्री ऑफ चार्ज म्हणजे थिएटरची व्यवस्था कर करणार म्हणून सांगितलेलं आहे जर समजा त्यांनी तिथं व्यवस्था केली तर बाकीच्या जे कोण आमचे सहकारी मंत्री आहेत त्या प्रत्येक तालुक्यामध्ये का आमचा नाटक करण्याचा मनोदय आहे आणि याचं कारण म्हणजे आज जे आमच्यासोबत जे बसलेले आहेत आमचे डायरेक्टर हडणकरजी साहेब त्यांनी मन लावून हा नाटकाचा प्रयोग गोव्यामध्ये यशस्वी करून त्यांनी प्रेक्षकांची दाद मिळवली आम्ही सर्वश्री नाटक प्रेक्षकाबरोबर आमचे डायरेक्टर साहेब आणि आमच्या पणशेखर ताई यांचं पण आभार मानून पुढच्या प्रयोगाला आम्ही सुरुवात करत आहोत धन्यवाद